गाव बदलताय, आम्ही सांगतो. A N न्यूज मराठी, शोध सत्याचा. दिंडोरी तालुक्यातील तिल्लोळी येथे अवैध गांजा विक्री करणाऱ्या इसमास अटक, पन्नास किलो गांजा जप्त, दहा लाख रुपयांची किंमत. दिंडोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत तिल्लोळी शिवारात अवैधरित्या गांजाची विक्री करणाऱ्या इसमवर स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकून पन्नास किलो एकशे तीस ग्राम वजनाचा गांजा जप्त केला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने सोमवारी आठ डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार दिंडोरी तालुक्यातील तिल्लोळी पाढा परिसरात एक इसम अवैधरित्या अंमली पदार्थ कब्जात बाळगून विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून अंमली पदार्थ गांजाचे वैधरित्या विक्री करणाऱ्या चंदर नामदेव भरसट यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून दहा लाख दोनशे साठ रुपयांचा पन्नास किलो एकशे तीस ग्राम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला असून त्याच्या विरोधात दिंडोरी पोलीस ठाण्यात एम डी पी एसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गांजा हा कोठून आणला आणि कोणास विक्री करणार होता याबाबत पोलीस तपास करीत आहे. सदरची कारवाई अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार विनोद ठेळे, संदीप नागपुरे, आबा पिसाळ, माधव साळे, श्रीकांत गारुंगे, इम्रान पटेल, फवींद्र गवळी, ललिता शिरसाट यांच्या पथकाने कारवाई केली आहे. A N news Marathi, Dindori.